माझ्या कवितेचं शीर्षक आहे समाधी. रात्रंदिवस आपल्या पुढच्या पिढीसाठी कष्ट करणारी जी सगळी माणसं जी समाधीमध्ये बंदिस्त झालेली आहेत, त्यांच्या वेदना साकार करण्याचं काम समाधी या कवितेतून मी केलेलं आहे. स्मशानभूमीतील समाधीनो, अश्रू का गाळतात नयन तुमचे? काय माहीत होते तुम्हाला, पुत्र पौत्रज स्वप्न तुमचे मिळवतील धुळीला. स्वप्नांची धूळच बोचते काय तुमच्या नयनाला? माझे माझे म्हणत जगविले तुम्ही जीवनाला. काय माहीत होते तुम्हाला, कोणी न पुजतील आपल्या दगडाला. वेड्यांनो, खुळ्यांनो, अजूनही न कळे काय तुम्हाला? नित्य पाहतो मी तुमच्यासाठी आजही अश्रूत भिजणाऱ्या समाधीला, अश्रूत भिजणाऱ्या समाधीला, अश्रूत भिजणाऱ्या समाधीला.